नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती मी स्वाती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला आता नवरात्रीच्या काळामध्ये सातवी माळ, आठवी माळ, नववी माळ म्हणून अशा एक पदार्थ बांधला जातो. तो पदार्थ म्हणजेच काय, अगदी खुसखुशीत कुरकुरीत अजिबात तेलकट न होणारा असा कुठला पदार्थ असेल तर तो म्हणजे कडाकणी. चला तर आज आपण इथं एक अशी पद्धत मी दाखवणार आहे ज्या पद्धतीमुळे तुम्ही अशा पद्धतीने जर काही पीठ मळलात तर तुमची कडाकणी अजिबात तेलकट होणार नाही आणि अगदी खुसखुशीत होईल, खमंग होईल. तर ही कोणती पद्धत आहे ती पद्धत मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. चला तर ही पद्धत पाहण्यासाठी फुल व्हिडिओ तुम्ही इथं पाहायचा आहे. त्याकरिता आपण इथं रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी इथं घेतलेलं आहे एक डिश घेतलेली आहे. आता या डिशमध्ये आपण टाकणार आहोत दूध. आता दूध मी इथं अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. आता त्याच वाटीने आपण इथं साखर देखील अर्धी वाटी घेणार आहोत आणि त्यानंतर आपण इथं रवा अर्धी वाटी घेणार आहोत. लक्षात ठेवा, हे जे तीन आपण साहित्य इथे घेतलेलं आहे ते सगळं अर्धी अर्धी वाटी म्हणजे समप्रमाणामध्ये आपण हे पदार्थ घेणार आहोत आणि त्यानंतर आपण एकसारखं चमच्याने आपण हे ढवळणार आहोत. म्हणजेच काय, पूर्ण हे दूध आणि साखर रवा पूर्ण मिक्स झालं पाहिजे, एकजीव झालं पाहिजे, साखर पूर्ण इथं विरघळली गेली पाहिजे. लक्षात ठेवा, इथं तुम्ही साखर व्यतिरिक्त गूळ देखील वापरू शकता. अशी जर काही पद्धत तुम्ही वापरली तर अजिबात तुमची कडाकणी तेलकट होणार नाही आणि खुसखुशीत होईल आणि खमंग देखील होण्यासाठी मदत होणार आहे. चला तर ही पद्धत तुम्हाला कुणीही देखील दाखवली नसेल अशा पद्धतीने आपण इथं कडाकणी पाहणार आहोत. चला तर थोड्या वेळाकरता ते डिश आपण बाजूला ठेवूया. त्यानंतर आपण इथं एका भांड्यामध्ये काय घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ. आता मी इथं गव्हाचं पीठ एक वाटी फुल्ल घेतलेलं आहे. लक्षात घ्या, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी मैदा घेतलेला आहे. लक्षात घ्या, इथं दोन्ही प्रमाण आपण समप्रमाणात घ्यायचं आहे आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि त्यानंतर आपण इथं कडकडीत तेलाचं मोहन टाकणार आहोत तीन चमचे. लक्षात घ्या, इथं आपण दोन वाटी इथं पीठ भरलेलं आहे, त्यामुळे तीन चमचे इथं कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं आहे. हे मात्र जरूर लक्षात ठेवा. प्रमाण आपलं सगळं व्यवस्थित असलं पाहिजे तरच आपली कडाकणी ही अगदी खुसखुशीत होणार आहे. त्यानंतर काय करायचं, आपण हे जे पीठ घेतलं होतं ते सगळं त्यामध्ये तेलाचं मोहन पूर्ण सगळं मिक्स झालं पाहिजे, म्हणजे सगळ्या पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण हे चोळून चोळून घेणार आहोत. म्हणजेच काय, या पिठाला सगळं हे तेलाचं जे काही मोहन आहे ते सगळं लागेल. आता काय करूया, आपण हा रवा, साखर आणि दूध काही मिक्स केलं होतं, म्हणजे एकजीव करून जे मिश्रण तयार केलं होतं ते या पिठामध्ये थोडं थोडं मिक्स करत राहायचं आणि एकसारखं हलवत राहायचं. आणि त्यानंतर आपण चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने हे एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजेच काय, हे जे मिश्रण आपण बनवलेलं आहे दुधाचं ते ह्या पिठामध्ये थोडं थोडं करून मिक्स करायचं, एकदम मिक्स करायचं नाही. जसजसं त्यामध्ये लागेल तसतसं आपण हे मिश्रण एक एकसारखं ओतत राहायचं आणि याचा एक छान गोळा बनवून घ्यायचा. लक्षात ठेवा, इथं जे काही प्रमाण मी सांगितलं आहे त्या प्रमाणामध्ये या पिठामध्ये हे सगळं मिश्रण काय होतं, मावलं जातं आणि त्यानंतर आपला हा एक छान गोळा तयार होतो. यामध्ये दुसरं पाणी विणी काहीही मिक्स करायचं नाही किंवा एक्स्ट्रा वरनं दूध देखील टाकायचं नाही. जे काही आपण साखर, दूध, रवा घेतलेला आहे यामध्येच आपण हे सगळं पीठ काय करणार आहोत, मळून घेणार आहोत. लक्षात ठेवा, इथं पाण्याचा वगैरे वापर करायचा नाही. आणि त्यानंतर आपण अशा पद्धतीने हा गोळा बनवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, आपण जे काही प्रमाण इथं घेतलेलं आहे साखर, दुधा आणि रवाचं, ह्या पिठामध्ये सगळं हे मिक्स होतं. म्हणजे एवढ्या प्रमाणामध्ये, म्हणजे एवढ्या पिठामध्ये एवढं दूध साखर हे व्यवस्थित आणि एकदम परफेक्ट प्रमाण आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही हे कणिक मळून घेतलात, म्हणजे अशा पद्धतीने जर हे कडाकणीचं पीठ मळून घेतलात तर तुमची कडाकणी अगदी खुसखुशीत होणार आहे आणि तेलकट तर अजिबात होणार नाही. चला तर अशा पद्धतीने मी छान असा गोळा मळून घेतलेला आहे आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता पिठाचं टेक्स्चर पाहू शकता, अतिशय सुंदर आलेलं आहे. आणि हे पीठ जे असतं ते थोडंसं घट्टसरच ठेवायचं असतं. थोडंसं मी हाताला तेल लावून घेतलेलं आहे, थोडासा गोळा त्याला व्यवस्थित से द्यायचा आणि त्यानंतर थोडंसं एक झाकण ठेवून एक मी पाच मिनटं फक्त मी त्याला भिजायला ठेवलं होतं. जास्त काही भिजवत बसायची गरज नाही, कारण आपण दुधामध्येच हा रवा छान मिक्स करून म्हणजे भिजवून घेतलेला आहे, त्यामुळे जास्त काही भिजत घालण्याची काही गरज नाही. आता तुम्हाला ह्या कणकेचं मी टेक्स्चर दाखवते, बघू शकता अगदी छान असं पीठ हे मळलं गेलेलं आहे. हे पीठ काही भिजवत बसायची काही गरज नाही. त्यानंतर आपण अशा पद्धतीने हे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला कितपत साईजची कडाकणी हवी आहे तितपत साईजची आपण इथं काय करायचं आहे, गोळे करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर पोलपाट्यावरती आपण इथं काय केलेलं आहे, मी पोलपाट घेतलेला आहे आणि त्या पोलपाट्याच्या खाली मी एक कापड टाकलेलं आहे, म्हणजे पोलपाट आपलं अजिबात सरकणार वगैरे नाही. त्यानंतर अशा पद्धतीने आपण कडाकणी ही लाटून घ्यायची आहे, गोल गोल जशी पुरी आपण लाटतो त्याच पद्धतीने इथं कडाकणी लाटून घ्यायची आहे. याला कुठलं मी अगदी गोल गोल साईजमध्ये मी ही पुरी लाटणार आहे. याला कुठलं मी टोपण वगैरे काही वापरणार नाही, म्हणजे गोल शेप येण्यासाठी काहीही वापरणार नाही. तरी देखील म-, मी जी कडाकणी बनवते आहे ती तुम्ही पाहू शकता, अगदी गोल गोल अशी कडाकणी ही बनलेली आहे. आता इथं मी जे काही कडाकणी लाटत होते तेव्हा पीठ वगैरे काही वापरलेलं नाही, पीठ अजिबात वापरायचं नाही, कारण पिठाची काही गरज लागणार नाही असं हे आपलं पीठ बनवून तयार झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने होता होईल तेवढी आपली ही जी कडाकणी आहे ती अगदी पातळ अशी बनली पाहिजे, कारण कडाकणी जी असते, कडाकणी त्याला म्हणतातच कडाकणी म्हणजेच काय, अगदी कुरकुरीत असते, कडक असते आणि कुरकुरीत असते ही कडाकणी, म्हणूनच याला कडाकणी म्हणतात. आणि एकदम पातळ थराची ही कडाकणी असते. चला तर अशा पद्धतीने एकदम पातळ पातळ साईजमध्ये आपण इथं काय केलेलं आहे, कडाकणी काय केलेल्या आहेत, लाटून घेतलेले आहेत. आता काय करूया, गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि त्यानंतर एक एक करून कडाकणी सोडायची आहे. ही कडाकणी पुरीसारखी अजिबात फुगत नाही, फक्त याला थोड्याशा काय फोडे येतात. जर ह्या फोड्या छान अशा उठल्या की ओळखून जायचं की आपली कडाकणी अतिशय सुंदर झालेली आहे आणि अजिबात तेलकट बनलेली नाही. चला तर अशा पद्धतीने आपण इथं या कडाकण्या एक एक करून तळून घेणार आहोत. लक्षात ठेवा, इथं आपण तळण्याची प्रक्रिया पण खूप महत्त्वाची आहे, कारण तेल एकदम कडकडीत जर तळ म्हणजे गरम झाला असेल तर इथं ही कडाकणी जी आहे ती तेलात सोडल्या सोडल्या करपू शकते. पण आपण इथं अगदी गॅस काय करायचा आहे, पहिल्यांदा आपण तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण थोडासा गॅस काय करायचा आहे, स्लो करायचा आहे आणि त्यानंतर एक एक कडाकणी तळून घ्यायची आहे. लक्षात घ्या, इथं कडाकणी आपली होता होईल तेवढी एकदम पातळ लाटून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपण कडाकणी तळून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता अतिशय छान फोड त्याला आलेले आहेत आणि मस्त अशी खुसखुशीत इथं कडाकणी तयार झालेली आहे. चला तर या पद्धतीने आपण इथं सगळ्या काय केलेल्या आहेत, या कडाकण्या तळून घेतलेल्या आहेत. बघू शकता अतिशय सुंदर असा कलर पण आलेला आहे आणि अतिशय भन्नाट अशा चवीच्या खमंग खुसखुशीत कुरकुरीत अजिबात तेलकट न होणाऱ्या इथं कडाकण्या इथं बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता यामध्ये जे काही आपण प्रमाण घेतलेलं आहे ते प्रमाणानुसार तुम्ही जर कडाकणी बनवली तर अतिशय खुसखुशीत ही कडाकणी बनवून तयार होणार आहे. चला आता तुम्हाला यातलीच कडाकणी मी फोडून देखील दाखवते, म्हणजे तुम्हाला ओळखून जाईल की किती खुसखुशीत आणि कुरकुरीत ही कडाकणी बनलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथं अजिबात तेलकट झालेली नाही, हाताला कुठेही मला ज्या तेल लागत नाही याचा अर्थ तुम्ही ओळखू शकता की हे कडाकणी आवाजावरून ओळखू शकता की किती खुसखुशीत झालेली आहे, अगदी सुंदर अशी झालेली आहे. जे काही प्रमाण घेतलेलं आहे रवा, दूध आणि साखरेचे जे काही प्रमाण होतं, पिठाचं जे काही प्रमाण होतं ते अगदी योग्य आहे. आणि याच पद्धतीने जर तुम्ही पीठ मळून घेतलात आणि अशा पद्धतीने जर काही कडाकण्या केलात तर या नवरात्रीमध्ये तुमची ही कडाकणी अतिशय सुंदर खुसखुशीत होणार आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर अशाच पद्धतीने आपण या नवरात्रीमध्ये अशा कडाकण्या जरूर बनवून पहा आणि कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. चला तर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी कोल्हापुरी तडका या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि वेगवेगळ्या रेसिपींचा आस्वाद घ्या.